Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसामध्ये राज्य असुरक्षित असल्याची भावना सर्वसामान्यामध्ये निर्माण झालेली आहे. मोठमोठ्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत. महाराष्ट्राचा बिहार होतोय का, असाही एक सवाल उपस्थित केला जातोय. बीडमधील मस्साजोगचं प्रकरण असो, परभणीचं एक प्रकरण असो, ज्यामध्ये मुलाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. आता पुन्हा पुण्याची एक स्वारगेट येथील शिवशाही बसमध्ये घडलेली एका महिलेवरील बलात्काराची घटना असो, अत्याचाराची घटना असो, काल परवा पुन्हा एका जळगावला भाजपाच्या केंद्रीय मंत्री यांच्या मुलीची गुंडांनी छेड काढली. हे अत्यंत लज्जास्पद अशा घटना महाराष्ट्रात घडतायत आणि लाडक्या बहिणीची रक्षा ही धोक्यात आहेत का, असा एक प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण जर केंद्रीय मंत्र्याची मुलीची जर काही गुंड आणि त्याही जास्तीच्या मुलीसोबत असतानाही, एका मुलीची नाही तर 3, 4, 5, 10 मुलीसोबत असतानाही काही गुंड तेही केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची जर छेड काढत असेल तर सर्वसामान्यांचा काय, असा प्रश्न पडतो. असाच प्रश्न स्वतः रक्षा खडसे ज्या केंद्रीय मंत्री आहेत भाजपच्या, त्यांनी उपस्थित केला आणि भाजपाला हा घरचा आहेर दिला. जर या संदर्भात मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाही, गुंडांचं जर मंत्र्यांच्या मुलींची छेड काढत असेल तर सर्वसामान्याचं तुम्ही काय परिस्थिती असेल. आणि अनेक आईवडील हे गुंडांकडून एखाद्या मुलीची छेडछाड झाली तरीसुद्धा तक्रार दिली जात नाही. आपली आबरू झाकवण्यासाठी अनेक आईवडील तक्रार देत नाही आणि अनेक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेला असता जास्तीच्या केसेस होऊ नये त्यासाठी पोलिसांकडूनही तक्रार नोंदवून घेतली जात नाही. मात्र जळगावच्या प्रकरणामध्ये स्वतः रक्षा खडसे त्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी कोणताही विचार न करता स्वतः पुढाकार घेत त्या स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि माझ्या मुलीची छेड झालेली आहे, ते गुंड आहेत, त्यांनी व्हिडिओसुद्धा काढले असं पोलिसांना सांगितलं. त्या स्वतः तेथे काही तास बसून होत्या आणि पोलिसांना त्यांनी गुन्हा नोंदवण्यास भाग पाडलं. त्या संबंधित आरोपी आणि तिथे असलेल्या लोकांशी चर्चा केली. त्यावेळेस पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आणि या प्रकरणात काही तासामध्ये 3 ते 4 मुलांना अटक केलेली आहे. हे प्रकरण आपल्या राज्याचे गृहमंत्री यांनीही गांभीर्याने घेतलं, कारण त्या त्यांच्याच भाजपच्या केंद्रीय मंत्री आहेत. त्यामुळे आपल्याच मंत्र्यांच्या मुलीची सुरक्षा आपल्याला जर राखता येत नसेल तर आपलं गृह खातं आपण सांभाळतोय का, की एक गंमत जम्मत सुरू आहे, असा एक प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना पडलेला असेल. त्यामुळे त्यांनी हे प्रकरण सिरियस घेतलं आणि काही आरोपींना अटक केली. या संदर्भात स्वारगेटच्या प्रकरणामध्येही असंच झालं, घडलं. 3 दिवस आरोपी हा बसस्टँडवर बलात्कार करून, अत्याचार करून एक आरोपी गजबजलेल्या ठिकाणून निघून जातो. ही अत्यंत लज्जास्पद अशी घटना आहे. त्यामध्ये पुन्हा अनेक प्रकार समोर येत आहेत. मात्र हे सर्व जरी झाले तरी पण एखाद्या सार्वजनिक ठिकाणी आणि तेही शासनाच्या ST महामंडळाच्या बसमध्ये हे घडतंय आणि त्या बसचं नाव शिवशाही आहे, हीच का तुमची शिवशाही, असाही एक प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारावा असा वाटतो आणि लोक हे विचारतायत. कारण देवेंद्र फडणवीस यांचा जो पारदर्शी कारभार राज्यात सुरू आहे त्यामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीची रक्षा धोक्यात आहेत का? धोक्यात असताना तुमचं पोलीस यंत्रणा किंवा गृह खातं काय करतंय असा एक प्रश्न पडतो. आणि महिलांच्या सुरक्षा ही धोक्यात आली का? महाराष्ट्रामध्ये महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे का? कारण अनेक आरोप, अनेक बलात्कार आणि छेडछाडीचे प्रकरण दर दिवसाला घडत आहेत. अनेक महिलांना हुंड्यासाठी असो की इतर कारणासाठी असो आत्महत्या करण्याची आजही वेळ येत आहे. हे राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं अपयशच म्हणावं लागेल, कारण हे चांगल्या प्रकारे हाताळल्या न गेल्यामुळे आणि पोलीस यंत्रणेचा, गृह खात्याचा धाक ह्या गुन्हेगारांना राहिलेला नाही. त्यांच्यावर योग्य ती कारवाई, तात्काळ कारवाई होत नाही. एखाद्या मुलीची छेड काढलेली असलीच त्याला समज देऊन सोडलं जातं आणि त्यानंतर या आरोपीकडून त्या मुलीचा खून झाल्याचं, तिला पेट्रोल टाकून जाळल्याच्या अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत, देशामध्ये घडलेल्या आहेत. हे सर्व सुरू असतानाही गृह खातं असो, केंद्राचं गृह खातं असो, राज्याचं गृह खातं असो, पोलीस यंत्रणा असो, ही बाब गांभीर्याने आतापर्यंत घेतलेली नाही आणि घेतही नाही. एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेसंदर्भात अनेक मोर्चे निघतात, कॅन्डल मार्च निघतात, मात्र ही घटना फक्त 2 ते 3 दिवस, 10 दिवस, 8 दिवस, जास्तीत जास्त 1 महिना, 6 महिने तापलेली असते. लोक पुन्हा विसरून जातात, सरकार पुन्हा विसरतात आणि पुन्हा ही नव्याने घटना घडते. असे अनेक महिलांचे, मुलींचे बळी एकतर्फी प्रेमातून, छेडछाडीच्या प्रकरणातून गेलेले अनेक मुली ह्या प्रतिकार करत नसता शक्य होत नसल्याने आपल्या कुटुंबाची आबरू जाऊ नये यासाठी मुलांच्या छेडछाडीमुळे अनेक मुलींनी आत्महत्याही केलेल्या आहे. अशा बातम्या नेहमीच आपण वर्तमानपत्रामधून वाचत असतो. ह्या घटना कधी थांबणार असा एक सवाल सर्वसामान्य सध्या विचारत आहे आणि ही पोलीस यंत्रणा नेमकी करते काय असाही एक प्रश्न पडतो. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की महिलांचे छेडछाडीचं जे प्रकरण आहे याला गृह खातं आणि पोलीस यंत्रणा किती जबाबदार आहे, त्यांनी या संदर्भात काय उपाययोजना करायला पाहिजे आणि त्या का केल्या जात नाही, ते करत नाही आणि करत असतील तर त्याचे रिझल्ट का मिळत नाही असा एक सवाल उपस्थित होतो. यापुढे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी जर केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची छेडछाड होत असेल तर सर्वसामान्यांचं किती वाईट अवस्था या राज्यामध्ये आहे ही बाब त्यांनी लक्षात घेऊन आपलं गृह खातं स्ट्रॉंग करण्यावर भर द्यावं आणि जास्तीत जास्त या खात्याचा धाक महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य आणि गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना राहायला पाहिजे, सर्वसामान्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे असं एक सिस्टीम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे येत्या काळात निर्माण करतील, तयार करतील, प्लॅनिंग करतील अशी आपण अपेक्षा करूया. अन्यथा त्यांनी गृहमंत्रालय हे एखाद्या कर्तृत्ववान आणि जबाबदार व्यक्तीकडे, नेत्याकडे देऊन हे गृह खातं स्ट्रॉंग करावं, महिला मुलीवरील अत्याचार थांबावं, लाडक्या बहिणीला केवळ 1,500 रुपये न देता त्यांची सुरक्षा ही 1,500 रुपयापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. केवळ मत विकत घेऊन आपण सत्तेत येऊ, महिलांना 1,500 रुपये दिले लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आणि आपण सत्तेत आलो म्हणजे हे महिलांचे प्रश्न संपले आहेत असं न गृहीत धरता आपण महिलांच्यासाठी चांगल्या चांगल्या प्रकारे कसं काम करू, महिलांच्या लाडक्या बहिणीची पाठीशी उभा राहण्यासाठी आपली काय प्लॅनिंग असावी आणि महिलांना कशी सुरक्षा मिळेल या संदर्भात शासनाने योग्य ते पाऊल उचलले गेले पाहिजे अशी अपेक्षा आपण करू. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. राज्य शासनाने या संदर्भात काय उपाययोजना कराव्यात आणि यापुढे त्या कशा अंमलबजावणी होतील यासाठीही प्रयत्न केले पाहिजेत, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि तुम्ही आपल्या राज्याचे जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याबाबत, यांच्या जी कार्यक्षमता आहे, त्यांचे जे सध्याचं काम गृहमंत्री म्हणून सुरू आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात का? या संदर्भातही आपली प्रतिक्रिया कळवा. या संदर्भात त्यांच्याच केंद्रीय मंत्री ह्या समाधानी नसल्याचं आपल्याला दिसतंय, कारण त्यांनी तसं स्टेटमेंट केलं आहे की केंद्रीय मंत्र्याची जर मुलगी सुरक्षित नाही तर सर्वसामान्याचं काय, असा एक घरचा आहेर रक्षा खडसे ज्या केंद्रीय मंत्री आहेत भाजपच्या त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्या देवेंद्र फडणवीस यांच्या कारभारावर समाधानी नाहीत असं दिसतंय त्यांच्या स्टेटमेंटवरून. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. महिला आणि त्या सरकारच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची सुरक्षा रक्षा करण्यासाठी शासनाने काय पाऊल उचलले पाहिजे या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद. थांबतो.